K P news channel.
नमस्कार, के पी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गंगापूर एक मिनार चौक येथे दावते इफ्तार पार्टीचे आयोजन दिनांक चार एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता रोजा इफ्तार सोडण्यात आले. एक मिनार चौक मित्रमंडळ व मोहसिन अब्दुल अजीज बिन शहाब तर्फे सालाबादप्रमाणे यावर्षीही रोजा इफ्तार व दावते आम हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात राजकीय व धार्मिक क्षेत्रातील व पत्रकार बांधवांनी आपली हजेरी लावली. एक मिनार ग्रुपचे सदस्य इम्रान शेरा, छोटू कुरेशी, आफताब पटेल, नमू उस्ताद, वसीम शाह, छोटू कुरेशी, अशरद बागवान, तुसिफ बागवान, जुबेर उस्ताद, अनिस पटेल, वसीम खान, अफरोज बागवान, हसीब खान, कासिम शेख, बबू शेख, दाऊद शेख, मोबिन पटेल, सुलेमान पटेल, अब्दुल पटेल, शोएब शेख, शादेक हबीब, सोमनाथ दादा, संतोष भाऊ यांच्यासह अनेक तरुण मुलांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.